दाक्षिणात्य चित्रपटांमधून आपल्या करिअरची सुरुवात करणारी rashmika mandanna आता बॉलिवूडमधील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक आहे. पुष्पा द राइज, अॅनिमल, आता पुष्पा टू द रूल अशा ब्लॉकबस्टर चित्रपटांची नायिका येत्या काळात सिनेसृष्टीतील सुपरस्टार्सबरोबर काम करताना दिसणार आहे. करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असलेल्या रश्मिकाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही बरीच चर्चा होत असते. ती तिचा गीता गोविंदम व डिअर कॉम्रेडमधील को-स्टार विजय देवरकोंडाला डेट करत असल्याचं म्हटलं जात आहे. पण त्याआधी अभिनेत्रीने तिच्यापेक्षा तेरा वर्षांनी मोठ्या एका अभिनेत्याशी साखरपुडा केला होता. पुष्पा टूच्या यशामुळे चर्चेत आलेल्या रश्मिकाने आठ वर्षांपूर्वी तिच्या पहिल्या चित्रपटातील सहकलाकार रक्षित शेट्टी याच्याशी साखरपुडा केला होता. rashmika mandanna व रक्षित शेट्टी दोन हजार सोळामध्ये आलेल्या किरिक पार्टी चित्रपटात एकत्र काम केलं होतं. शूटिंग दरम्यान दोघांमध्ये जवळीक वाढली आणि ते डेट करू लागले. काही काळाने त्यांनी साखरपुडा केला. मात्र दोघांचं नातं फार टिकलं नाही. काही काळ डेट केल्यानंतर रश्मिका व रक्षित यांनी तीन जुलै दोन हजार सतरा रोजी एंगेजमेंट केली होती. त्यावेळी रश्मिका फक्त एकवीस वर्षांची होती, तर रक्षित चौतीस वर्षांचा होता. दोघांच्या वयात तेरा वर्षांचे अंतर होते. मात्र साखरपुड्यानंतर यांचं नातं फार काळ टिकलं नाही. वर्षभराने सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये त्यांचा साखरपुडा मोडला व ते वेगळे झाले. या दोघांनीही साखरपुडा मोडण्याचं कारण कधीही सांगितलं नाही. रश्मिका व रक्षित यांचा साखरपुडा मोडला असला तरी ते एकमेकांच्या संपर्कात आहेत. रक्षितने एकदा इंडियन एक्सप्रेसशी बोलताना त्यांच्या बॉन्डबद्दल सांगितलं होतं. रक्षित म्हणाला होता की तो व रश्मिका एकमेकांच्या संपर्कात आहेत. दोघेही अधूनमधून मेसेज करतात. तसेच त्यांचा कोणताही चित्रपट प्रदर्शित झाला की ते एकमेकांना शुभेच्छा देतात. रक्षितने अनेक सुपरहिट चित्रपट केले आहेत. ट्रिपल सेव्हन चार्ली, सप्त सागरदाराचे yellow, side A, bachelor party, Kirik party, Avane, Srimannarayana हे त्याचे काही गाजलेले चित्रपट आहेत. rashmika mandanna सध्या तेलुगू अभिनेता विजय देवरकोंडाला डेट करत असल्याच्या चर्चा आहेत. दोघांचे बरेच फोटो व्हायरल होत असतात. रश्मिकाने दिवाळीत विजयच्या घरात फोटोशूट केलं होतं. तसेच पुष्पा टू चित्रपट तिने त्याच्या कुटुंबाबरोबर पाहिला होता. असं असलं तरी आतापर्यंत रश्मिका किंवा विजय यांनी त्यांच्या नात्याबद्दल जाहीरपणे वक्तव्य केलेलं नाही.